नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, आता इतका जास्त मिळणार पगार याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी सातत्याने होत आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की भारत सरकार दर 10 वर्षानंतर नवीन वेतन आयोग लागू करत आहे. सध्याच्या काळाबद्दल बोलायचे झाले तर सध्या सातवा वेतन आयोग सुरू आहे. 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला. जर आता पाहिले गेले तर 2026मध्ये 10 वर्ष पूर्ण होतील. यामुळेच केंद्रीय कर्मचाऱ्यांनी आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीसाठी जोरदार शिफारशी करण्यास सुरुवात केली आहे. मात्र अद्यापर्यंत सरकारने याबाबत कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. यामुळेच आठवा वेतन आयोग कधी लागू होणार हे जाणून घेण्याचा सरकारी कर्मचारी सतत प्रयत्न करत असतात. आज आम्ही तुम्हाला या संबंधित काही महत्त्वाची माहिती देणार आहोत, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व सर्व तपशील जाणून घ्या. आठव्या वेतन आयोगाची तारीख. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की सातव्या वेतन आयोगाची सुरुवात ही 2016मध्ये करण्यात आली होती. अशा प्रकारे येत्या 2026पर्यंत 10 वर्ष पूर्ण होणार आहेत. केवळ 1.5 वर्षाचा कालावधी शिल्लक आहे. त्यामुळे येत्या 1.5 वर्षात सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्याची शक्यता आहे. आता आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांकडून सरकारवर मोठा दबाव आणला जात आहे. आठवा वेतन आयोग जानेवारी 2026मध्ये लागू करावा अशी शिफारस सरकारी कर्मचारी करत आहेत. तसे झाल्यास सर्व कर्मचाऱ्यांना त्याचा मोठा फायदा होईल. पण हे तेव्हाच होईल जेव्हा सरकार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत काही प्रकारची माहिती जाहीर करेल. किती प्रमाणात वाढेल वेतन? आठवा वेतन आयोग लागू केल्यानंतर आपल्या देशातील 1 कोटीपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की आपल्या देशात 49 लाख सरकारी कर्मचारी सध्या कार्यरत आहेत आणि 68 लाख निवृत्ती पेन्शनधारक आहेत. अशा प्रकारे जेव्हा आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हा फिटमेंट फॅक्टर देखील वाढेल. त्यामुळे जेव्हा फिटमेंट फॅक्टर वाढतो तेव्हा सर्व केंद्र आणि राज्याच्या कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ होणार आहे. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की फिटमेंट फॅक्टर कर्मचाऱ्यांचे पगार आणि वेतन मॅट्रिक्सची गणना करण्यात खूप मदत करते. सध्याच्या काळात पाहिल्यास सातव्या वेतन आयोगांतर्गत फिटमेंट फॅक्टरमध्ये 2.57 पट वाढ झाली आहे. त्याचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारावरही दिसून आला आणि त्यामुळे त्यांच्या किमान पगारात कपात झाली. ते सुमारे 14.9% वाढले. फिटमेंट फॅक्टरमध्ये या वाढीनंतर मूळ वेतन 18,000 रुपयांवर पोहोचले. त्यामुळे अशा परिस्थितीत जर आता आठवा वेतन आयोग स्थापन झाला तर फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढू शकतो. असे झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात 8,000 रुपयापर्यंत वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगात या काही गोष्टी बदलणार आहेत. आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हा काही गोष्टींवर त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येईल. आपल्या माहितीसाठी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होणार आहे. यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या भत्त्यांमध्येही वाढ होणार आहे. जे कर्मचारी निवृत्त झाले आहेत आणि निवृत्ती वेतन घेतात त्यांनाही अधिक निवृत्ती वेतनाची रक्कम मिळेल. म्हणजेच एकंदरीत हा आयोग 8 तारखेला लागू होईल तेव्हा त्याचा फटका विद्यमान कर्मचाऱ्यांबरोबरच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांवरही होणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीबाबत केंद्रीय कर्मचारी सातत्याने प्रश्न विचारत आहेत, पण तो कधी स्थापन होणार हे पूर्णपणे स्पष्ट झालेले नाही. तथापि मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजी सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यावर चर्चा करतील अशी अपेक्षा होती. 23 जुलै 2024 रोजी 2024-25चा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे, परंतु नवीन वेतन आयोगाबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र याबाबत सरकार लवकरच निर्णय घेऊन त्याची घोषणा करणार असल्याची चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.